नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या 31 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता मुक्ता या सावनीला पिण्यासाठी पाणी देते, तर सावनी पाणी पिते. सावनी या मुक्ताला बोलते की प्लीज मुक्ता, अगं काही कर परंतु अगं मला वाचव असं. पण इकडे आता मुक्ताला जेव्हा सावनी बोलते त्यावेळेस आता इकडे मुक्ता एक सनकन जोरात आता ह्या सावनीच्या ठेवून देते. त्यानंतर आता इकडे मुक्ता ही या सावनीला बोलते की अगं तू इतकी काही घाणेरडी बाई आहे, आम्हाला तुझ्या इतकं घाणेरडं कधी वागता पण येणार नाहीये, आम्ही तुला खरोखर विष दिलंच नव्हतं असं पण मुक्ता या सावनीला बोलते. त्यानंतर मुक्ता बोलते की आता पाणी पिली ना, आता थोड्याच वेळामध्ये बरी होशील, आम्हाला फक्त तुझ्या तोंडातून सत्य बाहेर काढायसाठी आम्ही हा प्लॅन केला होता असं पण मुक्ता या सावनीला बोलते. आता सावनी लगेच या मुक्ताकडे बघत राहते. समोर इंद्रा कोळी, कोमल, स्वाती सर्वजण असतात. इकडे आता इंद्रा कोळी तर खूप रागाने सावनीकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे मुक्ता बोलते की ह्या घरातल्या प्रत्येक माणसाला जो काही त्रास झालेला आहे त्याला कारणीभूत फक्त तू एकटी आहे सावनी असं पण इकडे मुक्ता या सावनीला बोलते आणि बोलते की आत्तापर्यंत जेवढ्यांनी अश्रू काही डोळ्यातून गाळले असेल ना केवळ फक्त तुझ्या एकटीमुळेच, फक्त कोमलचं जे काही हसू हरवलेलं आहे ना त्याला सुद्धा कारणीभूत तूच आहे असं पण मुक्ता या सावनीला बोलते. अगं तुला एवढी लाज वाटायला पाहिजे नव्हती की ही बाई आपल्याला प्रत्येक वेळेस संधी देते, मग आपण या संधीचा असा दुरुपयोग कसा करून घ्यावा, आपण त्याचा फायदा कसा उचलावा, तू फक्त फायदा उचलत आली आहे सावनी असं पण आता मुक्ता ही सावनीला बोलते. अहो काही माणसांना आयुष्यामध्ये असं सांभाळायचं असतं आणि काहींना अशा माणसांपासून सावध राहायचं असतं तुझ्यासारख्या माणसांपासून असं पण मुक्ता ही सर्वांसमोर आता सावनीला बोलते. सागरसुद्धा समोर उभा असतो. अगं ज्यावेळेस मला तुला घरात घ्यायचं होतं ना त्यावेळेस घरामध्ये सर्वजण घ्यायला तुला नकार देत होते, परंतु तुझ्या मनासारख्या गोष्टी होत नव्हत्या म्हणून मी हे करत होते. माझ्या घरच्यांना त्याचा त्रास झाला, मी तुला घरात घेतलं त्यात. अगं तुझ्या हातात फुले असताना सुद्धा तू सर्वांच्या आयुष्यामध्ये फक्त काटे पसरवण्याचं काम केलं, बाकी काही केलं गं तू? तुझं लग्न व्हावं म्हणून मी देवाकडे प्रार्थना करत होते आणि तुझं लग्न झालं नाही त्याचा दोष तू माझ्या बहिणीला आणि मला देत होती. अगं तुझा इतका काही सोन्यासारखा मुलगा आहे तो आदित्य, तुला त्याच्यासुद्धा जीवाची थोडीफार कशी पर्वा नाही गं. अगं तू कुणाची बहीण होऊ शकत नाही, कुणाची सून होऊ शकत नाही, कुणाची मैत्रीण होऊ शकत नाही, कुठल्याच नात्यामध्ये तू सक्सेस नाही आहे, तू प्रत्येक नात्यामध्ये नापास झालेली आहे असे पण भडकलेली मुक्ता आता सावनीला बोलते. तुझा खेळ संपलाय, तू हरलीस आता, तुझ्यासाठी आम्ही इतके जीव घ्यायला नालायक नाही आम्ही तुझ्यासारखे, आम्ही तुला विष दिलंच नव्हतं असं पण मुक्ता या आता सावनीला बोलते. अगं ज्या घराने तुला आधार दिला ना त्याच घराचा तू तमाशा मांडायला निघालीस तर राहतेस कशाला ह्या घरात, चल उठ आणि निघ बाहेर असं म्हणत मुक्ता आता या सावनीचा हात पकडते आणि तिला उठून उभं करते. त्यानंतर आता इकडे सावनी लगेच इंद्रा कोळीला बोलते की बघा बघा कशी बोलते मला. इंद्रा कोळी आता सनकन सावनीच्या काही कानाखाली जोरात ठेवून देतात आणि बोलतात की पुढे जर बोलली ना तर कोयत्याने तुकडे तुकडे करील, लक्षात राहू दे असं पण इंद्रा कोळी या सावनीला बोलतात आणि बोलतात की तू फक्त माझ्या मुलाचा आनंदही, अगं कुठल्या जन्माचं पाप माझ्या ह्या जन्मी मला फेडायला मिळालं, तू घरात आली असं पण इंद्रा कोळी आता खूप रागाने सावनीला बोलतात. स्वातीसुद्धा बोलतात की खरोखर या घराला लागलेली एक कीड आहेस तू, खूप नालायक बाईस आहेस तू, असं पण इकडे आता ही स्वातीसुद्धा या इंद्राकुळीसमोर आता ह्या सावनीला बोलतात. लकीसुद्धा बोलायचा चान्स सोडत नसतो. लकीसुद्धा या सावनीवर खूप भडकलेला असतो. लकी बोलतो की एक नंबरची घाणेरडी बाई आहेस ती. दादूस आता थांबतो, पोलिसांना फोन करून आपण हिला पोलिसांच्याच ताब्यात देऊ, असं पण लकी आता दादूसला बोलतो. त्यानंतर आता इकडे सावनी बोलते की हा कर ना फोन, तुला पोलिसांना कॉल करायचा ना तर मग कर. मी पण पोलिसांना सांगते की मी आत्तापर्यंत जो काही गुन्हा केलाच नाही तो गुन्हा माझ्याकडून वधून घेण्याचा प्रयत्न करतात, हे विष देण्याचा प्रयत्न करतात मला, असं मी पण पोलिसांना सांगते, असं पण ही सावनी आता लकीला बोलते. त्यानंतर मुक्ता या लकीला बोलते की जाऊ दे, नको बोलू पोलिसांना, हिच्यामुळे आपल्याला खूप काही मनस्ताप सोसावा लागतो घरातील सर्वांना, हिला काही हिने लाज सोडली आहे, असे पण आता इकडे मुक्ता ही या लकीला बोलते. तर सावनी खूप रागाने मुक्ताकडे बघते. त्यानंतर आता इकडे मुक्ता ह्या स्वातीताईला बोलतात की स्वातीताई हिची बॅग भरून ठेवली आहे तेवढी घेऊन या, हिला आता धक्के मारून बाहेर काढायचं आहे, फक्त एवढंच बाकी आहे आपल्यासमोर आता, असं पण मुक्ता या स्वातीला बोलते. त्यानंतर आता मुक्ता या सावनीचा हात धरते आणि तिला लगेच घराबाहेर काढून देते. आता इंद्राकुळी सुद्धा असतात, सर्व असतात. इंद्राकुळी या सावनीला बोलतात की जातेस की नाही, तुला धक्के मारून बाहेर काढू. त्यावेळेस आता इकडे ही सावनी बोलते की जाते मी बाहेर, या घरामध्ये राहण्याची हौस राहिलेली नाहीये. तुम्ही पण आता एक गोष्ट लक्षात ठेवा, काय असतो ना हा तुम्हाला सर्वांना लवकरच कळेल. मला सावनी म्हणतात, पलटवार केल्याशिवाय मी शांत बसत नसते हे लक्षात ठेवा. त्यानंतर स्वाती आता लगेच ती ती बॅग आणून देते आणि बोलते की चल निघ. आता इकडे ही सावनी बोलते की तुम्ही मला खोटं विष देऊन माझी मस्करी केली ना, आता तुमची मस्करी मी कशी करते ते एकदा बघाच, तुम्ही आता सावनीचा लाईव्ह शो बघाच, असं पण सावनी आता या सर्वांना बोलते आणि आपली बॅग घेऊन तेथून निघते. त्यानंतर सावनी आपली बॅग घेऊन इकडे खाली येते आणि आता आपल्या मनाशी बोलते की मला खोटं विष देतात आणि माझी मस्करी करतात ना, आता बघा तुम्हाला मी काय दाखवते ते, असं म्हणत आता सोसायटीतल्या सर्व बायकांनाही सावनी आवाज देऊन खाली बोलावून घेते. आता इकडे सर्व कोळी कुटुंब या सावनीचा आवाज ऐकतात. आता सर्वांना तर धक्काच बसतो. त्यानंतर आता इकडे ही सावनी सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करते की कोळी कुटुंबात काय झोल चालतात तुम्हाला माहीत आहे का? अहो यांनी मला विष देण्याचा प्रयत्न केला, मला घराबाहेर काढले, असं सावनी सर्व बायकांना सांगू लागते. त्यातील बायका ह्या सावनीला विचारतात की कुणी मारलं ग तुला, इंद्रा कोळीने मारलं का? तर ही सावनी बोलते की इंद्रा कोळी काय मारणार, ती स्वतःच मोडून पडली, ती मला काय मारणार. त्यानंतर आता इकडे सावनी बोलते की माझं लग्न त्या सागरशी झालं होतं, आमचा डिवोर्स झाला होता, ती अपशकुनी ती मुक्ता कोळी आणि ती स्वाती तिचा नवरा त्यांचं पण फिसकटलं, आता तर काय कोमलचं लग्न घरात मोडलं, असं पण ही आता सावनी सर्व सोसायटीतील माणसांना आणि बायकांना सांगत असते. तेव्हा आता सागर तिथे येतो. सागर इतका काही या सावनीवर भडकलेला असतो. सागर या सावनीला फटके मारण्यासाठी जाणार असतो, परंतु तेवढ्यात आता मुक्ता या सागरला पकडते. ह्या कोमलचं लग्न जमल्यापासून तर तिला इतका काय ॲटिट्यूड होता की काही त्याला मापच नाही. आता मी तिला सांगते की तिचं लग्नसुद्धा होणार नाही, कोण करतं लग्न बघतेस त्या कोमलशी, असं पण इकडे जेव्हा सावनी सर्वांसमोर बोलते तेव्हा आता मुक्ता आता या सावनीकडेच रागानेच बघत राहते.
ही मुक्ता या सावनीला बोलते की तू गपचीप बसतेस की नाही? तर सावनी बोलते की माझं नाव घेऊ नकोस. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा लकी लगेच समोर या सावनीला दिसतो. तर सावनी बोलते की हा एक लकी, याला समोर मुलगी दिसली की हा लगेच शिट्टी मारतो. याने तर खूप मुलींना प्रेग्नंट करून खूप अशा सोडून दिल्या चांगल्या चांगल्या मुलींना, असं पण ही सावनी आता सर्व बायकांना सांगते. तर आता मुक्ता व सागर खूप रागाने या सावनीकडे बघत राहतात. देवाने सुद्धा इतकी काही शिक्षा दिली आहे ह्या माणसाला, हा माणूस कधी बाप बनू शकत नाही, असं पण इकडे आता सावनी सर्वांना सांगते. तेवढ्यात वॉचमन तिथे येतो. वॉचमन बोलतो की काय चाललंय तुमचं? अहो ही अगदी सभ्य माणसाची सोसायटी आहे आणि तुम्ही काय बडबड लावली, असं पण इकडे वॉचमन या सावनीला बोलतो. तर सावनी बोलते की ए वॉचमन बस शांत. आता सावनी खूपच भडकलेली असते. सावनी बोलते की अहो यांचं जर कोळी कुटुंबाचं जर सर्व मॅटर काढला ना तर वर्ष पुरणार नाही सांगायला. बघा आता दोन मुलींची लग्न मोडली, लकीसारखा मुलगा बाप बनू शकत नाही आणि हा मुलगा यांचा सागर कोळी याने सुद्धा मजबुरीमध्ये दुसरं लग्न केलंय. याला फक्त मुलीची कस्टडी हवी होती म्हणून समोरच्या भक्कड मुलीशी याने लग्न करून टाकलं आणि तिची पण मजबुरी होती, ती पण कधी आई होऊ शकत नाही, असं पण सावनी सर्व सोसायटीतील बायकांना सांगते. दोघेही एकत्र आलेत, दोघांनाही कारणे होती म्हणून यांनी लग्न केलं, असं पण इकडे ही सावनी जेव्हा सर्वांसमोर बोलते, आता इकडे हा सागर या सावनीवर खूप धावून जातो आणि बोलतो की कशाला जास्त पंचायती करते ग, बस शांत, असं पण आता इकडे सागर या सावनीला बोलतो. तर मुक्ता असाच या सागरला धरते आणि सावनीला बोलते की कशाला वायफट बडबड करतेस ग इथे या सोसायटीत, असं पण मुक्ता आता या सावनीला बोलते. तर सावनी बोलते की आत्तापर्यंत मी तुमचा खूप काही तमाशा ऐकला, आता मी तुमचा तमाशा ऐकणार नाही, आता मीच तुम्हाला कसा तमाशा असतो ना तो चांगलाच दाखवते, असं पण सावनी या मुक्ता आणि सागरला बोलते. एक नंबरची कॅल्क्युलेटिव्ह बाई आहेस तू. अगं तू सागरकडे पैसा होता, मुलगी होती म्हणून त्याच्याबरोबर संसार थाटण्याचं स्वप्न बघितलं आणि त्याच्याबरोबर लग्न केलंच ना, आहेच ना हे सर्व खरं. ही सावनी या मुक्तावर जे नाही ते आरोप करत असल्यामुळे आता इकडे सागरला खूप राग येतो आणि सागर लगेच सावनीवर हात उचलतो. सागर आता सावनीचा सर्वांसमोर थोबाड फोडतो. आता इकडे ही सावनी रडू लागते. सावनी बोलते की मार, तुला किती मारायचं तेवढं मार, असाच माझ्यावर हात उचलत होता त्यामुळेच मी याला डिवोर्स दिला, असं पण इकडे रडतच सावनी या सर्वांना सांगते. मी पण लोकांना आता तुझा आणि तुझ्या बायकोचा खरा चेहरा आणून दाखवणार आहे. तुझी ही बायको आहे ना, एकीकडे माझी मुलगी हिसकावून घेते, दुसरीकडे तुझी ती बहीण मिहिका त्या हर्षवर्धन बरोबर तिकडे मजा मारतेस, असं पण आता इकडे ही जेव्हा सावनी बोलते तर मुक्ता खूप चिडते. त्यानंतर आता इकडे मुक्ता या सावनीला बोलते की एक काम कर, स्वतःची जी काही हार झालेली आहे तेवढी मान्य कर आणि इथून निघतो, आता बडबड करू नकोस, असं जेव्हा मुक्ता या सावनीला बोलते त्यावेळेस आता सावनी या मुक्ताला मारण्यासाठी हात वर उचलते. तर सागर लगेच या सावनीचा हात पकडतो. तर आता सावनी खूप रागाने सागरकडे बघते. सर्व सोसायटीतील बायका या मुक्ता व सागरकडे आणि सावनीकडे बघत राहतात. त्यानंतर सागर बोलतो की माझ्या बायकोच्या अंगाला अजिबात हात लावायचा नाही, तिला जर हात लावला ना तर मी अशी अवस्था करून ठेवील की स्वतःसुद्धा तू तुला ओळखू शकणार नाहीये, असं पण इकडे आता जेव्हा सागर या सावनीला बोलतो आणि तिला जोरात ढकलून देतो आणि बोलतो की चल निघ. आता इकडे इंद्राकोळी, कोमल आणि सर्व सोसायटीतील ह्या मुक्ताकडे आणि सावनीकडे बघत राहतात.
इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही सावनी बोलते की तुम्ही जी वेळ माझ्यावर आणलेली आहे ना ती वेळ तुमच्या कोमलवर येणार आहे असं पण इकडे आता ही जेव्हा सावनी बोलते तेव्हा सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. बघा तुम्ही नाही ही कोमल एकटी पडली तर नावाची मी सावनी नाही, कुणी लग्न करणार नाही हिच्याशी. त्या अभिषेकनी नक्कीच या कोमलशी लग्न केलं असतं, परंतु तुम्ही त्याला जेलमध्ये पाठवलं असं पण सावनी या सर्वांसमोर बोलते. त्यानंतर सागर बोलतो की तू तिच्या लग्नाची नको काळजी करू, तिचं लग्न कसं लावायचं आणि कुठे लावायचं ते मी माझं बघून घेईन. मी तिचं लग्न लावून द्यायला भक्कम आहे तिचा भाऊ, तू नको शहाणपणा शिकू असं पण आता सागर या सावनीला बोलतो. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण घरात बसलेले असतात. त्यानंतर आता इकडे आपली ही इंद्राकोळी समोर बसलेली असते. सावनीला घराबाहेर काढल्यामुळे इकडे इंद्राकोळी बोलतात की खरोखर त्या सावनी नावाचं जे काही आपल्या घरामध्ये वादळ होतं ना ते आपल्या मुक्ताने घराबाहेर काढलं आहे असं पण आता इकडे ही इंद्राकोळी सर्वांना सांगते. आता पुन्हा तिला अजिबात घराबाहेर घरात आणायचं नाहीये, जे तिला घरात घेऊन येईल ना सुद्धा मी घराबाहेर काढेल असे पण इंद्राकोळी सर्वांसमोर बोलतात. तर आता इकडे मुक्ता बोलते की मम्मी आता तिला कुणी घरात आणणार नाहीच आहे. मुक्ता बोलते की मला एक म्हणायचं की आता ती आदित्यला ढाल बनून पुन्हा या घरामध्ये येण्याचाच एवढा चान्स आहे तिला, परंतु तरी पण आपण तिला घरात घ्यायचं नाहीये, कारण आदित्य जरी आपल्यामध्ये रमला असला तरी पण आपण आदित्यला तिच्याजवळ जाऊन द्यायचं नाहीये. फक्त आदित्यने त्याला त्याच्या पप्पापाशी राहायचं की मम्मीपाशी राहायचं एवढं चूज करायचं आहे, एवढाच आता आपल्यासमोर एक ऑप्शन आहे असे पण आता इकडे ही मुक्ता सर्वांसमोर बोलते. आता इंद्राकोळीला खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये इकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता इकडे सई घरात येते. मुक्ता बोलते की आदित्य कुठे आहे, तर सई सांगते की तो त्याच्या मम्माशी काहीतरी बोलतोय. तेवढ्यात आता इकडे सर्वजण बाहेर येतात. आता आदित्य घरात येतो. तर आदित्य बोलतो की पप्पा मी जाऊ का, माझी बॅग पॅक करतोय. त्यावेळेस आता इकडे सावनी लगेच बोलते की अजिबात माझ्या मुलाशी कुणी बोलायचं नाहीये. मुक्ता बोलते की अरे आदित्य असं काय करतोस. त्यावेळेस आता इकडे आदित्य आपली बॅग पॅक करतो आणि बाहेर जातो. त्यानंतर आता इकडे आदित्य पुन्हा आपल्या पप्पांना विचारतो की पप्पा जाऊ का. आता सागरला रडू आवरत नसतं, सागर खूप रडत असतो. आता इकडे सावनी याचा फायदा उचलून खूप खुश होऊन या सागरकडे बघत राहते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.